नमस्कार, मी विजय फंगाळ. आज आपण पुन्हा एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला घेऊन आपल्या विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या अधिकृत चॅनलवर आपल्यासोबत आपल्यासमोर आलो आहोत. आणि आज मी आपली ओळख, आपला परिचय अशा एका व्यक्तिमत्वासोबत करून देणार आहे की ज्या खरं म्हणजे ज्या व्यक्तिमत्वाचा जन्मच हा कवितेसाठी, गझलेसाठी, gazal संमेलन गाजावं अशासाठी किंवा कलाक्षेत्रातले सगळे गुण, म्हणजे ज्यामध्ये अगदी नृत्यापासून तर कोला स्पर्धेपर्यंत, अतिशय चांगल्या पद्धतीनं वक्तृत्व स्पर्धेपर्यंत ज्या व्यक्तीने स्वतःचं या ठिकाणी अस्तित्व तयार केलं या सगळ्या गोष्टीतून, असे एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख आपल्यासोबत आज करून देणार आहे. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आलेले आहेत विदर्भातील नामवंत गझलकारापैकी एक गझलकार कवी, सध्या जे अकोला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये वरिष्ठ लिपिक पदावरती कार्यरत आहेत, असे आमचे महाविद्यालयीन मित्र आणि उत्तम असे गझलकार कवी सन्माननीय अभिषेक उदावंतजी. नमस्कार.
नमस्कार.
आज योग असा आला अभिषेकजी की योगायोगाने तुम्ही मेहकरला आले आणि तुमची mulakht मला घ्यावीशी वाटली म्हणून तुम्हाला आग्रह केला आणि आपल्याला mulakht घ्यायचीच होती बऱ्याच दिवसाची. तर आता सर्वप्रथम प्रेक्षकांना थोडं तुमच्या म्हणजे तुमच्या बालपणीपासून तर तुमच्या कुटुंबाबद्दल आणि तुमच्या महाविद्यालयीन जीवनाबद्दल सांगा आम्हाला थोडं.
माझं कुटुंब अतिशय सामान्य परिस्थितीत वावरणारं होतं.
बरं.
सामान्य परिस्थितीमध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो.
बरोबर.
वडील माझे लँड रेकॉर्डमध्ये सर्व्हिसला होते. वडिलांवर त्यांच्या घरच्यांची, काही भावांची, बहिणींची जबाबदारी होती. शिक्षण आमचं त्यांच्या वडिलांनी आमच्या भावांचं शिक्षण करत आम्हाला शिक्षण केलं. आमचं आम्ही शिक्षण, प्राथमिक शिक्षण गावोगावर नोकरी असल्यामुळे त्या नोकरीमध्ये वेगवेगळे भंडारापासून तर नागपूर, त्यानंतर वर्धा, मालेगाव, रिसोड.
फिरत राहावं लागलं.
आमचं मूळ गाव तसं रिसोडचं.
बरोबर.
रिसोडमध्ये एक 10-12 किलोमीटरवर हराळ म्हणून एक गाव आहे, त्या गावचे आम्ही मूळचे.
बरोबर.
परंतु वडिलांच्या नोकरीमुळे आम्ही नोकरी जिथे जाईल त्या त्या ठिकाणी आमचं शिक्षण होत गेलं, तिथं जात गेलो आम्ही. माझं प्राथमिक शिक्षण मालेगावलाच झालेलं.
बरोबर.
त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण जे होतं ते अकोलामध्ये आम्ही स्थायिक झालो.
हं, हं, हं.
सर्व करताना आईना अशी इच्छा होती की बा एका ठिकाणी आपण स्थायिक झालो पाहिजे, आपल्या मुलांचं भवितव्य तिथं घडलं पाहिजे, म्हणून आम्ही अकोला या ठिकाणी एक वडिलांनी प्लॉट घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही घर बांधलं एक राहण्यापुरतं डाबकी रोडला.
बरोबर. डाबकी रोडला.
आणि तिथेच माझं माध्यमिक शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षणसुद्धा त्या ठिकाणी झालं.
बरोबर.
शिक्षण घेत असताना वडिलांची जी मेहनत होती, आईचं जे दोन गोष्टी पदराशी लावून आमचं काटकसरीचा संसार होता, ही डोक्यामध्ये जाणीव होती. आणि या जाणीवेतूनच आम्ही शिक्षण घेत गेलो आणि स्वतःची मेहनत करत गेलो. कारण बाहेर द्यायचं म्हटलं तर पैशाशिवाय काही पर्याय नव्हता.
बरोबर.
नोकरीला लावायचं म्हटलं की लाखाडी पैसे आहे आणि सामान्य परिस्थितीत असल्यामुळे पैसे देणं काही आम्हाला शक्य नव्हतं. कुठली आमच्या वडिलोपार्जित काही संपत्ती नव्हती की शेत वगैरे म्हणा. त्यामुळे मेहनतीतूनच पुढं येणं हा आमचा एक आम्हाला एक उद्देश होता की आपण जे काही होईल आपल्या मेहनतीतून आपण पुढे येऊ. आणि असं करत करत आम्ही, माझा भाऊ एक आहे, मला एक मोठा भाऊ आहे, शिक्षण घेत गेलो, कॉम्पिटेटिव्ह परीक्षा देत गेलो आणि त्यातून योगायोगाने आम्ही दोघंही सुरुवातीला न्यायालयामध्ये आमची निवड झाली.
ते पण न्यायालयामध्येच आहेत?
नाही, त्यांनी एक जवळपास 9-10 महिने त्यांनी एक न्यायालयात केलं, पण त्यांच्या डोक्यामध्ये वरच्या पोस्टचं त्यांच्या डोक्यामध्ये होतं की पुढची परीक्षा देऊ.
हा, बहुतेक दुसऱ्या नोकरीला लागले,
त्यांनी 4-5 नोकऱ्या त्याच्या सोडल्या. आता ते सध्या विभागीय अमरावती विभागीयमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांची क्लास 1 म्हणून त्यांची आत्ता येत्या 15-20 दिवसापहिलेच त्यांची नियुक्ती झाली, प्रमोशनवर आलेले आहेत.
निवड झाली. बरं
आणि मी न्यायालयात लागलो 2007मध्ये मी न्यायालयामध्ये लागलो आणि तेव्हापासून कार्यरत आहे.
बरं. सर, दुसरा प्रश्न माझा असा आहे की 2002 पासून आपण सोबत आहोत.
बरोबर
म्हणजे माझं महाविद्यालयीन जीवन जे झालं ते फर्स्ट इयर इथे झालं मेहकरला आणि सेकंड फायनल आणि MA first year मी अकोल्याला तुमच्यासोबत केलं.
बरोबर बरोबर.
तुम्ही आम्हाला सिनियर होते. तुमचा कल कवितांकडे, गझलांकडे कसा वळाला किंवा तुम्हाला कुठे टर्निंग पॉईंट वाटला आयुष्यामध्ये की नाही गड्या हे यासारखं आपणही केलं पाहिजे, असं कुठं झालं काही एखादा प्रसंग?
शिवाजी महाविद्यालयात शिक्षण घेत असताना तिथे एक मोठे 3 कवी, महाराष्ट्रातले गाजलेले 3 कवी होते त्या महाविद्यालयात.
बरोबर
माझ्या सुदैव त्या म्हणा की त्यांच्या संपर्कात मी आलो. एक विठ्ठल वाघ सर, महाराष्ट्रातलं मोठं नाव त्यांचं, श्रीकृष्ण राऊत सर हे गझलेमधलं एक मोठं नाव, आणि नारायण कुलकर्णी कवठेकर हे तिसरं नाव.
बरोबर. कवठे, बरोबर.
या तिघांच्या सानिध्यामध्ये येत त्या आपोआपच त्या ठिकाणी आम्ही जुळल्या गेलो. या विठ्ठल वाघांसोबत जास्त आमचा संपर्क आला, त्याच्यापेक्षा जास्त संबंध आमचा राऊत सरांसोबत आला आणि राऊत सरांसोबत आमचं एक बॉन्डिंग तयार झालं.
राऊत सरांसोबत आला.
आमचे मित्रमंडळी होते तेव्हा अमित वाघ होते, रुपेश देशमुख होते, आपले अमोल शिरसाट होते. हे सुद्धा त्या गझलेकडे वळत गेले. राऊत सरांच्या सानिध्यात राहू राहू त्यांचे गझला ऐकत आम्हाला आवड निर्माण झाली गझलेकडे. आणि मी पण त्या प्रवाहामध्ये वळत एक लोहचुंबकाप्रमाणे त्या प्रवाहाकडे वळत गेलो. आणि मला इथे एक पॅशन होतं त्या gazalचं. ती gazal जशी 2 शेरामध्ये पूर्ण अर्थ भावार्थ सांगून जाते, कवितेमध्ये त्याला मोठा आशय लागतो, पण या 2 ओळीमध्येच पूर्ण भावार्थ तुमचा येऊन जातो. त्यामुळे ते पॅशन जे होतं ते मला एकदम भावलं gazalचं. आणि मी त्या दिशेने हे संपर्कात आल्यामुळे मी त्यांच्याजवळ मला जास्त मेहनत लागली नाही. हे मंडळी जी होती माझ्यासोबतची सानिध्यातली, राऊत सर होते मार्गदर्शन करण्याकरता, आणि त्यांच्यासोबत मी त्या प्रवाहामध्ये ओढत गेलो.
अच्छा, बरं. सर, एक मला ते एक असं निदर्शनात आलं किंवा माझ्या अनुभवानुसार की राऊत सरांच्या संपर्कात त्या काळात जेवढे लोक आले तुमच्यासोबतची मित्रमंडळी, जेव्हा मग सर रिटायर झाले किंवा सरांनी अकोला सोडलं वगैरे, त्याच्यानंतर गझलकारांचं प्रमाण कमी झालं अकोल्यातलं, असं काही आहे का?
बरोबर बरोबर
म्हणजे म्हणजे प्रमाण म्हणजे कोणतं नवीन लिहिणारे, जे तुमची बॅच आहे समजा, हे 4-5 जण तुम्ही, हे सध्या तुम्ही सध्या आहात.
बरोबर. हो. एक gazal हा एक जो प्रकार आहे हा थोडा तसा म्हटलं तर किचकट आणि तसा म्हटलं तर सोपा, पण तो तांत्रिक कारणाने जो आहे त्या गझलकडे त्याचे नियम, त्याच्या व्याकरण या दृष्टीने लोक त्या तो सहज प्रकार त्यांना कोणाला अंगवळणी पडत नाही.
बरोबर, सोपा.
त्याच्यामुळे त्याचं वजन सांभाळणं किंवा त्याच्या आकृतीबंध हे करणं हे लोकांना सहज पसनी पडत नाही. बऱ्याच लोकांनी त्यात प्रयत्न करायचा प्रयत्न केला, पण ते बऱ्याच लोकांना अपयश आलं.
मी सुद्धा प्रयत्न केला, मला नाही.
त्याच्यामुळे लोकांना त्या म्हणजे इच्छा असूनही ते करू शकत नाही.
बरोबर.
आणि त्याला एक राऊत सरांसारखे ही जी आमची मंडळी जी आम्हाला त्यावेळेस मिळाली, हे आमचे मित्रमंडळी जे सवंगडी जे होते, सवंगड्यांसोबत जे समोर दिसतं आपण त्या प्रवाहामध्ये जातो, समोरचा काय करतो, हे जे एक अट्रॅक्शन असतं किंवा त्या सोबतचं जे असतं यामुळे माणसं तयार होतात. आता थोडासा एखादा माणूस जर असला दुसरा सिंगल तर त्याला ते सहज शक्य होत नाही. सोबतचा जर असला मंडळी तर धावताना आपण एखादी धावायचा प्रयत्न केला, सोबत जर माणूस चालणारा असला तर आपण त्यासोबत चालतो, पण एकटा माणूस असला की टाळतो आपण त्या गोष्टी.
बरोबर, नाही चालत. बरोबर बरोबर
असा एक तो प्रकार असू शकते असं मला वाटतंय.
बरोबर बरोबर. नाही, मला असं आठवतंय की 2002ची गोष्ट होती, घटस्थापना झाली होती आणि एक व्यक्ती माझ्याकडे आला, त्याचं नाव अभिषेक उदावंतच होतं.
बरं.
माझ्या रूमवरती की गडे आपल्याला एक सांगळूद नावाच्या गावाला एक कार्यक्रम करायचा आहे, कार्यक्रम भेटला आहे आपल्याला.
बरं.
आणि त्यामध्ये सध्याचे ॲडव्होकेट संतोष भोरे पण होते, ते पहिले इन्स्टिट्यूट काम करायचे.
हो. बरोबर.
आणि तू तिथे आला, मला सायकल घेतलं, आपण दोघं सायकल चालवत त्याच्याकडे गेलो.
बरोबर.
मग तिथून मग पहिला ब्रेक मला तू दिला थोडक्यात सायकल चालत तिथे अकोल्यामध्ये.
अच्छा.
हा, आणि मग तिथून जी गाडी सुसाट सुटत गेली आपली कलाक्षेत्रातली, मग म्हणजे आता प्रेक्षकांना सांगायला हे आवडेल की अकोल्यातच नाही म्हणजे विदर्भात एका गाण्यावरती फार नृत्य जबरदस्त लोकांनी केलं.
बरोबर.
म्हणजे आता आता जे आमचं एक शिवाजी कॉलेजच्या बॅचचं जे आमचं गेट टुगेदर झालं आत्ता मागच्या महिन्यामध्ये, तिथे आम्ही एक डान्स केला, तो viral झाला. शेतकरी नृत्य होतं, कुऱ्या चाललेल्या रानात. त्याचे जे जनक होते ते आपल्यासोबत आज आहेत. तर त्यांच्या तोंडून आपल्याला ते ऐकायला मिळेल की त्यांनी जवळजवळ 11 ते 12 स्पर्धेत आम्हाला घेऊन, म्हणजे त्यामध्ये शासकीय स्पर्धा सगळ्या होत्या, जिल्हा क्रीडाच्या होत्या, कामगार कल्याणच्या होत्या आणि शिवाजी कॉलेज तर त्या अनगिनत होत्या वसंत सभागृहातलं.
बरोबर. बरोबर.
तर त्याबद्दल काय सांगाल थोडं?
खरं पाहिलं म्हणजे ह्या गाण्याच्या बऱ्याच आठवणी आहेत.
बरोबर.
म्हणजे आमचा जो त्या बॅचची जी बॅच होती ती सर्व मंडळी जी होती, जे त्या क्लासमधले म्हणजे ज्युनियर असो सिनियर असो, यांच्यामध्ये एक पॅशन होतं आणि काहीतरी करण्याची उमेद होती आणि सगळे ॲक्टिव्ह होते. कुठलाही कार्यक्रम म्हटलं की सांस्कृतिक कार्यक्रमाला स्कोप तेव्हा जास्त होता.
भरपूर होता.
आमचं एक NSSचा एक कॅम्प चालायचा त्यावेळेस, त्या NSSच्या कॅम्पने आम्हाला भरभरून दिलेला आहे.
पहिल्या कॅम्पने.
म्हणजे NSSच म्हटलं की NSSनेच आम्हाला खरं खास म्हटलं घडवलं, म्हणजे जे आमचं NSSनेच घडवलं, सुरुवात केली.
मी पण तिथूनच घडलो.
आपण NSSमध्ये जे संध्याकाळचे जे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचं तिथं आम्हाला एक स्टेज मिळालं. त्या स्टेजमधून बरेचसे लोक तयार झाले आणि त्या स्टेजमधूनच करता करता हा जो एक कार्यक्रम आम्हाला करायचा होता, डान्स बसवायचा, असेच मित्रमंडळी आम्ही सगळं एकत्र आलो आणि त्या आपल्याला करायचा आहे डान्स बसवायचा आहे, मग थोडी स्टेप, थोडं वन बाय वन एक स्टेप बसवायची, एक एक कडव्यावर बसवायचं, असं करता करता एक तो डान्स चांगला गेटअप चांगला झाला, त्याला सेटअप चांगला झाला.
बरोबर.
आणि तो डान्स बसवल्या गेल्यानंतर त्या डान्सची गंमत म्हणजे जवळपास 70 ते 80 लोकांनी त्या डान्समध्ये सहभाग घेतला आणि वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पारितोषिक मिळवले.
हा हा
आणि तो 4-5 वर्ष तो डान्स असा चालला की काही लोक मंडळी यायचे की ते त्याचं आपलं बॅकग्राऊंडचं तयार करायचं, ते वाघ सरांचं एक चाक होतं एक.
म्हणजे म्हणजे तेव्हा सोशल मीडिया नसताना त्यावेळेस मोबाईल नेमकेच आले होते.
बरोबर. हो.
म्हणजे आपल्या दोघांनाही असं आठवते की राऊत सरांकडे मोबाईल होता, तर त्याला इन्कमिंगचे पैसे लागायचे.
हो. बरोबर.
तो काळा मोबाईल होता मोठा अँटिनावाला.
बरोबर, बरोबर, बरोबर.
तर आपण ते वाकून पाहायचो की मोबाईल काय भानगडी पाहिजे, कसं कव्हरेज येते, कसं कॉल लागते.
हो. बरोबर, बरोबर.
तर तेव्हा सोशल मीडिया नसताना सुद्धा एवढा तो डान्स झपाट्याने viral झाला अकोल्यामध्ये.
बरोबर.
त्या तितक्या आणि जवळजवळ मी म्हणतो 100च्या वर लोकांनी त्यामध्ये डान्स त्यावेळेस केला असेल.
अर्थात, अर्थातच, अर्थात.
बरं, कोला स्पर्धेमध्ये पण तुमचा हात खंड होता, त्याच्याबद्दल काय सांगाल? आताही आहे.
आता थोडंसं नोकरीच्या आणि संसाराच्या याच्यामध्ये थोडं ते मागं पडलेलं आहे.
नोकरीमुळे.
परंतु वाघ सर जे होते ते अतिशय कलाकार व्यक्तिमत्व, एक सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व.
हो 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 बिलकुल.
त्यांना ते कोलाज, ते बिलोड, ते काचेच्या ज्या बांगड्या आहेत त्याच्यावर डिझाईन तयार करणं, वेगवेगळ्या व्यक्ती तयार करणं, त्याच्यावरून आपल्याला आठवत असेल की मग त्यांनी एक कोलाज तयार केलं होतं तसं.
हम्म हम्म. आपण होतोच ना वसंतराव बाबा. हम्म, हम्म.
म्हणजे नेमकं कोलाज काय असते हे मला त्या वाघ सरांकडून कळलं होतं की बा अशा हा याला हा प्रकार जो म्हणतात की मॅगझिनचे जे तुकडे करून त्याचे एक रेखाचित्र तयार करणं आणि त्यातून ते शेडिंगमध्ये तयार करणं.
याला कोलाज म्हणतात. बरोबर.
मॅगझिन फक्त त्याला कुठला कलरचा हे नसतो, टच नसतो, काही नसतो, फक्त ॲज it is एक मॅगझिनचे जे कलरचे तुकडे असतात त्यांना ते शेडिंग करायचं.
नाही नाही नाही, I as it is.
मी त्यांच्याकडे पाहिलं आणि ते एक त्यांनी बनवलेलं ते मला आवडलं. मग आपणही प्रयत्न करायला पाहिजे असा, म्हणून मी पहिलं कोलाज सरांचंच बनवलं. आणि तुला आठवत असेल की ते सरांनाच मी एक गिफ्ट दिलं होतं ते.
आठवते मला, मला आठवते. RLT कॉलेजमध्ये त्याची स्पर्धा होती ना?
हो.
नाही, RLT college
नाही, RLT कॉलेजमध्ये नाही, मला ते स्वतःच बनवलं मी.
नाही नाही, बनवलं, पण ती स्पर्धा कुठं होती?
स्पर्धा शिवाजी कॉलेजमध्येच झाली होती ती.
शिवाजी कॉलेजमध्ये झाली होती.
आणि ते पहिलं गिफ्ट मी त्यांनाच दिलं, त्यांनाच हे केलं होतं.
मला आठवतं, मला आठवतं, मी पाहिलं होतं. म्हणूनच तेव्हापासून मग मलाही समजलं की हे कोलाज असते.
हां, आणि ते पहिलं माझं कोलाज, त्याच्यानंतर मग दुसरं कोलाज करायचं काम नाही पडलं बाकी.
बरोबर. मी स्वतः ऐकलेलं आहे की आगरकर महाविद्यालय इथं आहे ना अकोल्याला, तिथे तू बऱ्याच वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या, त्याबद्दल काय सांगशील?
हो. हो. वक्तृत्व स्पर्धा म्हणजे असं चालायचं त्यावेळेस की बा आमची परिस्थिती जी होती ती जेमतेम परिस्थिती. मग आता त्यावेळेसच्या आपला खर्च कसा, म्हणजे आपल्याकडे काही पॉकेट मनी, काही ती कन्सेप्ट जी होती ती पॉकेट मनी, ती काही घरचे काही पॉकेट मनी द्यायला तयार नसायचे.
पारितोषिक मिळायचे त्यावेळेस.
मग खर्च कुठं भागवायचा आपल्याला, जे काही लागते चिल्लर चाललं जो आपला पॉकेट मनी करायचा. मग अशा स्पर्धा शोधायच्या की बा तिथे कॅश प्राईज असेल.
बरोबर.
मग ते चित्रकलेची स्पर्धा असो, वन्यजीव स्पर्धा असो, तिथं ते दरवर्षी त्या वन्यजीवची दरवर्षी व्हायची.
वन्यजीव स्पर्धा पण होते.
एक असं त्याचा आठवडा राहायचा, 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर सप्ताहामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घ्यायचे ते आणि त्याला कॅश प्राईज द्यायचे.
सप्ताह राहते त्याचा, सप्ताह राहते.
मला आवड ती कॅश प्राईजची अशी असायची की त्यामुळे नंबर जर लागला तर आपल्याला ते प्राईज मिळेल आणि आपले पॉकेट मनी होईल.
बरोबर, बरोबर.
म्हणून मी त्या स्पर्धेकडे वळत गेलो आणि हळूहळू ते बक्षीस मिळत गेले आणि त्यामुळे आणखीन मला आवड निर्माण झाली की आपल्याकडे येते बा हे, आपण करू शकतो. मग ते करता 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 असं एक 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 स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याकडे मी आपोआप वळत गेलो.
बरं. एखादा विनोदी किस्सा कुऱ्या चालण्याच्या वेळेस झालेला एखादा आठवतो का काही त्यावेळेस?
<chuckles> कुऱ्या चालवण्या राहण्याचा ह्याच्यात किस्से भरपूर आहे, पण त्यातला किस्सा असा होता की त्याचं बॅकग्राऊंड तयार करायचं होता.
बरोबर.
म्हणजे ते सेटअप जो करता स्टेजवरचा, की ते चाक, ते झोपडी, म्हणजे ते लाईव्ह वाटलं पाहिजे आपल्याला, आपण करायचो.
आपण नेलो होतो ना, यवतमाळला नेलो होतो आपण.
ते एक आपले वाघ सरांनी एक चाक लावलं होतं कॉलेजमध्ये, आठवत असेल तुला.
बैलगाडी अजूनही आता नसेल, फक्त फक्त चाक होतं.
एक चाक ठेवलं होतं त्यांनी असं एक शोपीस म्हणून चाक. मग आपलं बैलगाडी तयार नाही करायची तर मग काय नुसतं चाक घ्यायचं. आपण ते चाक घेऊन प्रत्येक ठिकाणी ते मिरवायचो आणि ते चाक घेताना ते काही बांबू 2-4 काही पाला पाचोळा घेऊन आपण ते सेटअप तयार करायचो आणि एक झोपडी तयार करायचो त्याच्यात.
बरोबर. आणि झोपडी केली तर साईडला.
काही जणांनी आता तो डान्स इतका वेळ झाला की लोक असे म्हणायला लागले की बा अरे ते चाक दिसल्यावर अरे तेच आहे ते शिवाजी कॉलेजवाले.
<laughs>
म्हणजे इतकं ते लोकांना मुखपाठ झालं होतं, सगळे कॅरेक्टर त्यातले आणि ते पाहून लोक एकदम आश्चर्यचकित होते.
बरोबर.
शेवटी असं वाटायला लागलं बा हे प्रत्येक जण तिथं तेच करतो.
बरोबर.
असे अनेक किस्से त्यातले आहेत.
बरोबर, बरोबर. 2007ला आपण न्यायालयात जॉईन झाला आणि त्याच्यानंतर आता 2007 पासून 2026 म्हणजे आता 20 वर्ष होतील पुढच्या वर्षी.
हो, बरोबर.
तर या 20 वर्षाचा एकंदर तुमचा न्यायालयाचा प्रवास आणि तो प्रवास सांभाळताना तुम्ही जे gazal संमेलन केले याच्यात तुम्ही कसं समतोल ठेवता?
बरोबर. आता तसं ह्या नोकरीचा जो माझा भाग म्हटलं की न्यायालय म्हटलं तर अतिशय रुक्ष विषय आहे.
आणि बिझी पण आहे.
बिझी आहे आणि कामाचं वर्कलोड भरपूर आहे. सुट्टीचे दिवस पण त्यामध्ये जातात. एकदम रुक्ष विषय आहे. त्यामध्ये काही दुसरं तुम्हाला काही सापडणार, तेच केसेसचं, तेच वकील लोक, तेच सेक्शन, तेच आरोपी, या सगळ्या गोष्टीमध्ये असताना आपल्याला ते माइंडमध्ये जे आहे आपला सेटअप जो आहे आपण हँग होऊन जातो एक परिस्थितीनुसार जे आहे रोजचं रुटीन ते ठरलेलं आहे. मग यातून थोडासा विरंगुळा म्हणून थोडं माइंडला चेंज म्हणून काहीतरी म्हणून हा जो छंद आहे हा मी जोपासलेला आहे.
बरोबर.
यातून मला थोडी ऊर्जा मिळते, थोडं मनाला समाधान मिळतं.
हं. हं, हं.
लोक काय म्हणतील याच्यापेक्षा आपल्याला जे समाधान मिळतं आपण त्या गोष्टी करतो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून मला थोडंसं त्या स्वतःला मला आनंद वाटतो जे लिहितो मी की, आणि काही लोकांना त्या लोक ॲप्रिशिएट करतात जे लिहिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यातून ऊर्जा मिळते मला आपोआप.
बरोबर.
म्हणून मग हा छंद हा वृक्ष विषय एक बाजूला ठेवून दुसरा जो आहे आपला ओलावाचा विषय म्हणा की एक ते हिरवळ म्हणून एक gazal चा छंद मी जोपासलेला आहे आणि तो आजपर्यंत माझा सुरू आहे.
बरोबर. मग एखादी आमच्या प्रेक्षकांना तुमची एखादी आवडीची gazal जी तुम्ही नवाजलेली असेल तर ती थोडी ऐकली तर आमच्या प्रेक्षकांना बरं वाटेल.
नक्कीच.
एखादा तुमच्या आवडीचा शेर किंवा चांगली gazal एखादी ऐकायला मिळाली तर बरं होईल.
बरं.
ते तुम्ही सादरीकरण किंवा तिचं कुठे झालं असेल किंवा तुम्हाला दाद मिळाली असेल असं एखादी?
कधी सकाळी संध्याकाळी, कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, भेटत होतो आपण दोघे एकेकाळी.
वा.
कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, भेटत होतो आपण दोघे एकेकाळी. माझे चुकले तसे तुझेही चुकत असावे.
बर.
माझे चुकले तसे तुझेही चुकत असावे, वाजत नाही एका हाताने गटाळी.
क्या बात है.
कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, भेटत होतो आपण दोघे एकेकाळी. आधी होते आता कुठे तसे राहिले. आधी होते, आता परिस्थिती बदललेली आहे ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आधी होते आता कुठे तसे राहिले, मी दिसलो की आठी पडते तुझ्या कपाळी.
क्या बात है.
कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, भेटत होतो आपण दोघे एकेकाळी. एक शेवटचा शेर घेतो त्यातला.
बर.
तू चिडली की स्मशान होते माझे अंगण.
वा.
तू चिडली की स्मशान होते माझे अंगण, तू हसली की सडा सारवण रंग दिवाळी. कधी सकाळी कधी दुपारी संध्याकाळी, भेटत होतो आपण दोघे एकेकाळी.
वा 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 वा. क्या बात है. अतिशय सुंदर. आणि मला आठवते की मी प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की मी B.Ed.ला गेलो 2006मध्ये, 6-7ला, म्हणजे मी तसं लॉ केलं 5-6ला.
बरोबर.
मग लॉ करता करता B.Ed.चा नंबर लागला, B.Ed.ला गेलो आणि B.Ed.ला लोकमत युवा मंचचा स्पर्धा होत्या, कविता स्पर्धा होत्या, अलग अलग ते कॉम्पिटिशन होत्या.
अच्छा अच्छा.
तर मी अभिषेक सरांना फोन केला, म्हटलं ची कविता आहे म्हटलं आई नावाची, तर ती मला तुम्ही द्या म्हटलं, मी ती सादर करून कदाचित सादर करतो. सादर केली, योगायोगाने मला नंबर आला आणि ती कविता मी राज्यस्तरावर मग घेऊन गेलो.
अच्छा.
वास्तविक ती कविता यांची होती, पण मी आज खुलासा करतो कारण खुलासा करायसाठी सोशल मीडियाचा माध्यम नव्हतं.
अरे वा. वा.
आणि ती कविता आजही सरांकडे नाही, पण ती माझ्याकडे लिहिलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं आज जेव्हा जातील सर तर तुम्हाला ती कविता लिहून देऊ, त्याचे फोटो काढून देऊ.
नक्कीच नक्कीच.
आणि ती कविता इतकी सुंदर होती, म्हणजे प्रेक्षकांना हे सांगेन मी की काही दिवसात तुम्हाला ती कविता ऐकायला मिळेल छानपैकी. इतकी सुंदर कविता आईवरती. आणि ती कोणत्या याच्यातली होती, त्याचा मुक्त छंद कविता होती.
मुक्त छंदामधले.
तशी कविता मी आईवर तर आत्तापर्यंत ऐकली नाही, कारण ती कविता किती वेळ जरी ऐकली तरी समोरचा माणूस म्हणजे त्याला परत परत ते ऐकावंसं वाटेल आणि ती अभिषेक म्हणून ऐकली ते आणखी चांगली वाटेल. तर ती कविता लवकरच तुम्हाला ऐकायला मिळेल. सर, आता आपल्याला मोजकेच एक दोन प्रश्न बाकी आहेत आपले, की भविष्यात आता आमची अशी इच्छा आहे किंवा आमची अशी म्हणजे आम्हाला असं वाटतं की एखादा gazal संग्रह जर तुम्ही समजा प्रकाशित केला किंवा आणखी कविता संग्रह केला तर त्याचं काही आहे का डोक्यामध्ये समजा?
हो, सध्या माझा जो gazal संग्रह आहे त्याचं थोडं काम चालू आहे.
हा, मला आपलं नागपूरला काहीतरी बोलणं झालं होतं.
येत्या काळात तो लवकरच प्रकाशित होण्याच्या याच्यावर आहे. त्याचं थोडंसं प्रूफ रिडिंग चालू आहे आणि त्या काळात आपल्या हातामध्ये मला आनंद होईल आपल्या हातामध्ये ठेवताना.
हं, हं, हं. अच्छा. हं, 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 हं.
लवकरच त्याची बातमीसुद्धा आपल्याला मिळेलच.
बरोबर आहे. आणि मग सर आता विषय असा आहे की आता तुम्हाला कुटुंबामध्ये 2 मुली आणि मग आता नोकरी, gazal संमेलन करताना कुटुंबाकडं कसं म्हणजे थोडक्यात ह्या समतोल कसा साधता समजा आपण?
बरोबर. नाही, आता तो रुटीन झालेला आहे. आपलं कुटुंब जे आहे ते प्राथमिक आपली जी आहे प्राथमिक गरज म्हटले तर कुटुंबाकडे आपण पहिलं प्राथमिकता देतो.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यानंतर अवांतर जो वेळ मिळतो त्यातून ह्या बाकीच्या गोष्टी आपण करतो.
बरोबर.
ऑफिस आहे, ड्युटी सांभाळून, कुटुंब सांभाळून आणि त्यातून जो फावला वेळ मिळतो त्यातून आपण आपला छंद जोपासायचा असतो.
बरोबर. बरं. विठ्ठल वाघ सरांसोबतचा एखादा मजेदार किस्सा सांगा.
विठ्ठल वाघ सरांसोबत बरेचसे त्यांच्या सान्निध्यात आम्ही राहिलो, वाढलो. एवढे मोठी व्यक्ती आमच्या स्पर्श म्हणजे आम्हाला त्यांना जवळून अनुभवता आलं.
आता आपण सगळेच तुमच्यामुळं आम्ही त्यांच्या सानिध्यात आलो.
हां, त्यांना मी एक कविता ऐकवली होती. एवढा मोठा माणूस, असं वाटलं की बा ते कशाला, त्यांनी स्वतः मला एकदा कॉलेजमध्ये असताना बा तुझी कविता म्हणून दाखव मला तुझी gazal, आणि मी ती कविता म्हणून दाखवली.
हं, हं, हं. नाही, मी पण किती वेळा ऐकलेलं आहे की बऱ्याच वेळा वसंत सभागृह आपले काही कार्यक्रम व्हायचे, तर वाघ सर माईकवरती तुझं नाव घेऊन ओरडायचे, अभिषेक आहे बरोबर?
हो, बरोबर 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 आहे, बरोबर
हां, म्हणजे मग कुठेतरी अभिषेक पाठीमागे असायचा, मग अभिषेक असा येऊन तिथे येऊन म्हणतो एखादी कविता.
बरोबर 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 आहे.
हे आता आठवतंय की ते झालेल्या घटना आहेत या सगळ्या.
त्यावेळेस त्यांनी एवढा मोठा माणूस आपल्याला बोलतो आणि त्याच्यासमोर आपण काय आपलं म्हणजे सूर्यासमोर आपलं काजवा पण नाही आपण अशा प्रकारे त्यांना काय आपण हे करावं बा.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण त्या माणसाची जिंदा दिली आणि त्या माणसाची दात इतकी उत्स्फूर्त होती की त्यांनी मला gazal काही शेर ऐकवले, त्यांनी भरभरून दाद दिली आणि मला असं एकदम आश्चर्य झालं की बा हा माणूस एवढा मोठा असून आपल्याला आपण जे लिहिलो ह्याला आपलं स्तुती म्हणून आपण करतो का आपण.
बढिया.
त्या माणसाने खरंच एक जिंदा दिल म्हणून त्यांनी अतिशय चांगलं मला दाद दिली ज्या जिथं द्यायची तिथे. त्यांचा एक किस्सा मला आठवतो की बा एक आपल्या कॉलेजमध्ये जे होते CRची निवडणूक झाली होती, URसाठी त्याची निवड होती.
हं, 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 हं. बरोबर.
तर त्या ठिकाणी मला सांस्कृतिक पदाचा जो CR म्हणून मला त्यांनी नियुक्ती दिली नव्हती, प्रतिनिधी म्हणून मला दिलं नव्हतं.
सांस्कृतिक प्रतिनिधी. हां, बरोबर.
तर माझे काही मित्र जे आपले जे मित्रमंडळी होते की त्यांनी दुसऱ्याला नियुक्ती केली होती सरांनी त्या. हां, तेव्हा हे बाकीचे मित्रमंडळी गेली की बा मग आमचा CR जो आहे की याला का बरं नाही बा, हा सगळ्या याच्यात ॲक्टिव्ह आहे, आम्हाला हा प्रत्येक याच्यात कार्यक्रम आहे, ज्या माणसाने एखादा कार्यक्रम सुद्धा केला नाही त्या माणसाला CR पद दिला.
माझ्यासारखं समजा.
तर वाघ सरांनी स्वतः येऊन त्या सरांना बोलवलं आणि त्या सरांना सांगितलं की मला हा CR याची नियुक्ती करा तुम्ही, मला हाच लागेल.
एवढ्या याच्यात त्यांनी डायरेक्शन देऊन ते मला ती पहिली नियुक्ती रद्द करून मला त्यांनी CR पद नियुक्ती दिली आणि ते UR पदासाठी मला त्यांनी नॉमिनेट केलं होतं. ही फार मोठी त्यांची मला ती गोष्ट आहे, उपलब्धी म्हणावं लागेल त्यांची.
बरोबर. उपलब्धी उपलब्धी आहे. आणि आता आपण शिवाजी कॉलेजमधून बऱ्याच वेळा त्या पंजाबराव देशमुखचा पुतळा आहे ना शिवाजी कॉलेजमध्ये, तिथून आपण उजव्या साईडला टर्न होऊन चहा घ्यायसाठी यायचो शिवाजी पार्कच्या पुढे राऊत सरांसोबत.
बरोबर. हो, शिवाजी पार्कच्या पुढे. हो
तिथली काही आठवण आहे का तुमच्या डोक्यामध्ये की बा आता रोजच तिथे यायचो आपण, तुमच्या पाठीमागे मी पळत यायचो की हे गेले बा पुढं मग मागून जावं लागतं म्हणून?
हो, बरोबर आहे. म्हणजे सर्वात आयुष्यातले सर्वात चांगले क्षण जे होते आमचे ते त्या कॅन्टीनवरचे कॅन्टीन.
ते होते. बरोबर.
राऊत सरांसोबत आम्ही सर्व मित्रमंडळी शिवाजी पार्कच्या बाहेरची, आतली तर होतीच आतली, बाहेरची जी कॅन्टीन होती आम्ही राऊत सरांसोबत चहा घ्यायला जायचो, कॉफी घ्यायला जायचो.
कोणती कॅन्टीन? शिवाजी पार्कच्या पुढची. आतली तर आहेच, आतली तर होतेच आपण.
तिथे ठरलेला पॅटर्न होता, राऊत सर सगळ्यांना कॉफी बोलवायचे आणि तिथे चर्चा जी व्हायची, तिथे ते gazal चे जे देवाणघेवाण व्हायची ते फार आम्हाला उपयोगाची पडली ती आमच्या आयुष्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
राऊत सरांकडून बऱ्याचशा गोष्टी म्हणजे नुसतं होते एक विद्यापीठ आहे, स्वतंत्र विद्यापीठ आहे राऊत सर म्हटलं होतं की त्यांच्याकडे साध्या गोष्टी पण त्या ज्या आहे आपण तिथे बसलो तर त्या गोष्टी चार गोष्टी आपल्या कानावर पडल्या तर आपल्या तेवढ्या ज्ञानामध्ये भर पडायची की ते त्यांचे पाहण्याचे दृष्टिकोन एका गोष्टीकडे अँगल त्यांचा जो होता तो प्रचंड भयानक त्यांचा अभ्यासू आणि ते कुठल्या आपल्याला आश्चर्य वाटायचं की हा माणूस कसा काय बा ही गोष्ट कशी काय पटवून सांगतो, ह्या गोष्टीने कसं काय अँगलने पाहतो, आपण तर विचारच नाही केला त्या गोष्टी.
बिलकुल, बिलकुल. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. भरपूर.
पण त्या माणसाकडून ते भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहे. आम्ही बऱ्याचशा गोष्टी सरांकडून शिकल्या.
हम्म.
ते सरांचं एक प्रचंड मोठं ते व्होकॅब्युलरी म्हणतात तसं त्यांचं काम आहे.
बरोबर आहे, बरोबर. तुमची आता या gazal क्षेत्रातले भरपूर मित्र झाले असतील.
बरोबर.
कोणत्या मित्राची gazal जास्त आवडते किंवा अशी बा की यांची मला ही आवडते, त्यांची ती आवडते, असं काही दोन मित्र असतील किंवा त्यांच्यापासून मला प्रेरणा भेटते किंवा हे पण चांगले करतात असं कोणी आहे?
आता बरेचसे मित्रमंडळी जे आहे ते नवीन खूप चांगले लिहिणारे लोक झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
बरोबर, बरोबर आहे.
सर्वांच्या गझला जे ताकदीचे gazal लिहित आहे, नवीन जे आहे ते पण सुद्धा ताकदीचे लिहित आहे. त्याच्यामुळे असं काही विशिष्ट लोकांचं काही म्हणता येणार नाही.
बरोबर,
बरेच लोकांचे वेगवेगळे शेर आहेत, सगळेच जण चांगले लिहित आहेत.
बरोबर. सगळेजण चांगले लिहितात. बरोबर. तर हे होते आपल्या विदर्भातील अकोल्यातील सुप्रसिद्ध गझलकार कवी सन्माननीय अभिषेकजी उदावंत, जे आज मेहकरला आपल्या विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या स्टुडिओमध्ये येऊन त्यांनी mulakht दिली, त्यांचा त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि परत आपण त्यांना भेटून त्यांच्या नवीन विषयावरती लवकरच चर्चा करू. त्यासाठी पुन्हा त्यांचे धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. मला या ठिकाणी आपण संधी दिली, बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी विठू माऊली फिल्म क्रिएशनचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.